आग्रह नाही उमेदवारीसाठी, जर दुसरा उमेदवार कोणी दिला राष्ट्रवादीकडून तर तुम्ही काय भूमिका काय?
माझी जबरदस्ती नाही, मी तुम्हाला सांगितलं माझी जबरदस्ती नाही आहे की मलाच उमेदवारी द्या म्हणून. मी म्हणालोच सुद्धा नाही, अजून जाहीर केलेलं नाहीये की मला उमेदवारी द्या म्हणून. म्हणजे त्यांना वाटलं की मी उमेदवार चालण्यासारखा आहे, त्यांनी तशी माझ्या मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली तर तो विषय होऊ शकेल, असं काही नाही.
तुमचे कार्यकर्ते म्हणतात की आपण पाच वर्ष खूप संघर्ष केलाय, आपण निवडणूक लढायला हवी. आता तुम्ही म्हणताय की माझा आग्रह नाही.
नाही नाही मग मग बरोबर आहे ना, याच्यामध्ये दुमत काही नाही आहे.
नाही.
ह्या दोन्ही गोष्टी त्या त्या जागेवर आहेत, अजूनही त्या त्या जागेवर दोन्ही गोष्टी आहेत. माझ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की लढायला पाहिजे. माझे काही कार्यकर्ते सांगतात खूप की आपण पाच वर्ष संघर्ष केलाय, पाच वर्ष कामं केली, आपण खासदारकीसाठी पुन्हा तयार राहायला पाहिजे. याच्यात चूक काय? आणि जर राष्ट्रवादी संपूर्ण राष्ट्रवादीने जर विरोध केला तर मी काय फरफटत थोडी जाणार आहे की मला उमेदवारी द्याच.
दादा दुसरा पर्याय उमेदवार की पण उमेदवार दुसरे तिकीट दुसऱ्या तिकिटावर निवडून निवडून.
हो पण ठीक आहे ना, मग त्यात काय त्यात होतं काय, अडलं काय? मी पाच वर्ष काम करतोच आहे ना बिना खासदारकीचा.
अपक्ष वगैरे लढणार असं काही विचार आहे?
नाही नाही, लोकसभा ही अपक्ष नाही होऊ शकत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.